नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आहे पिंपळवाडीमध्ये. या साईडनं बार्शी म्हणजे बार्शी तालुका आहे आणि इकडल्या साईडनं धाराशिव जिल्हा आहे. तर या ठिकाणी या बॉर्डरवरून त्या ठिकाणावर अंदाज येत आहे. तर सर्व शेतकऱ्याला पहिले आनंदाची बातमी, कारण की राज्यामध्ये ह्या बार्शी तालुक्यामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये सोयाबीन शेतकऱ्याचं काढायला आले म्हणून बारा तारखेपासून तर जवळपास एकोणीस तारखेपर्यंत इकड या भागातील पाऊस उघडणार आहे, म्हणून त्या बार्शी तालुक्यातल्या म्हणजे धाराशिव जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. राज्यात एकत एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता म्हणजे तेरा तारखेपासून म्हणजे तेरा सप्टेंबरपासून ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत राज्यात उघाड राहणार आहे. ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं असेल तुम्ही काय करा, ह्या आठ दहा दिवसात काढा, एक दिवस ऊन द्या, नंतर त्याच्यानंतर झाकून ठेवा, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पुन्हा वीस तारखेला परत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये बारा तारखेपासून तर वीस सप्टेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर बार्शी, धा धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्हा या भागात तर बारा तारखेपासून म्हणजे उद्या बारापासूनच कडक चांगलं ऊन सूर्यदर्शन होणार आहे. आणि ज्यांच्या शेतकऱ्याचा उडीद असेल, ज्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी. राज्यात सांगायचं झालं तर आज देखील म्हणजे आज आहे अकरा सप्टेंबर, आज पूर्व विदर्भ या भागात पाऊस म्हणजे तुरळक ठिकाणी चालू राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील आज आणि उद्या बारा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण विदर्भामध्ये मात्र चौदा तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि त्यांच्यासाठी ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं आहे त्यांना त्या आठ दिवसात आलेलं असलं तर तुम्ही काढा, झाकून ठेवा. नसता परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी परत म्हणजे सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्याला यावेळेस वरून राजे चान्स देणार आहे, म्हणजे विश्रांती घेणार आहे, सोयाबीनच्या वेळेस विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणजे उद्या बारा आणि तेरा सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे पाऊस असणार आहे, म्हणजे खूप मोठा नाही पण पाऊस पडणार आहे, म्हणजे भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळीकडं ह्या म्हणजे अकरा बारा आणि तेराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे, लय काय मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो, त्याच्यानंतर वीस तारखेच्या नंतर परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. आणि परत एक आणखीन एक सांगतो की यावर्षी दसऱ्यामध्ये पाऊस देखील येणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण शेतकऱ्याची सोयाबीन काढण्यासाठी उघड देणार आहे. आणि मी एक तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला येणार आहे, कधी ऊन पडणार आहे, कधी पाऊस येणार आहे, हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं भविष्यात मात्र नुकसान होऊ देणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र परत एकोणीस तारखेला एकोणीस वीस तारखेला पुन्हा पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणाबद्दल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.